संतांच्या अभंगाचा अर्थ लावणं ही अशक्य कोटीतली गोष्ट आहे. हा जो अभंग आज आपण पाहणार आहोत हा माझ्या मते अतिशय अवघड असा अभंग आहे. त्यामुळे श्री तुकोबारायांच्या कृपेने जे काही उमगलं तसा मी अर्थ आपल्याला सांगतो. जेविले ते संत मागे उष्टावळी. श्री महाराज म्हणतात की संत जेवून गेले. जेवून गेले म्हणजे काय, तर संत त्यांचं जे साधन आहे ते सिद्ध करून गेले, म्हणजे जेवून गेले, ते तृप्त झाले. आणि मागे काय उरलं तर उष्टावळी. उष्टावळीचा अर्थ उष्ट नाही. जसं आपण म्हणतो अरे याच्या ताटातलं उष्ट तू कशाला खाल्लं, तसा उष्टावळीचा अर्थ नाही. उष्टावळी याचा अर्थ संतांनी जे साधन मागे सोडलेलं आहे, जसं व्यासांनी महाभारतामध्ये सगळे विषय लिहिले आणि आता जर कोणी कुठलाही विषय लिहायचा म्हटला तर तो व्यासांनी अगोदर मांडलेलाच आहे, त्यामुळे त्याला उष्टावळी असं म्हणायचं. त्यामुळे उष्ट म्हणजे नेहमी ताटातलं सोडलेलं उष्टच असं नाही की ज्या विषयाला आधीच स्पर्श झालेला आहे त्याला उष्ट म्हणायचं. तसं संतांचं जे साधन आहे प्राधान्याने त्याला नामस्मरण म्हणता येईल, तर ती उष्टावळी झाली. तर संत ते साधन करून सिद्ध झाले, संत जेवले, संत तृप्त झाले, मागे उष्टावळी, मागे ते साधन उरलं. मग अवघ्या पत्रावळी करुणी झाडा. तर यात पत्रावळीचा अर्थ असा करता येईल, पत्रावळी म्हणजे संतांची वाक्य, संतांची चरणं, संतांचे अभंग, संतांचे साहित्य, याला आपण पत्रावळी म्हणू. का तर संत तुकाराम महाराज एके ठिकाणी सांगतात की काही पाठ केली संतांची उत्तरे, विश्वासे आदरे करोनिया. संत तुकाराम महाराज आपला साधन मार्ग ज्यावेळी सांगतात त्यावेळी त्यांनी सांगितलंय की आधीच्या संतांनी जे काही लिहून ठेवलेलं ते मी वाचलेलं आहे, हे ऐतिहासिक सत्य आपल्याला गाथ्यातून सापडतं. मग या पत्रावळीचा अर्थ आपण असा केला की संतांचं साहित्य जे आहे ते तुकाराम महाराजांनी वाचलं आणि अवघ्या पत्रावळी करुणी झाडा. झाडा करणं म्हणजे काय, तर हिशोब करणं किंवा देऊन टाकणं. इथे देऊन टाकणं असा अर्थ आहे. काय देऊन टाकणं, तर शरीराची मनाची जी काही वासना आहे याचा झाडा करणं म्हणजे झाडून टाकणं. तर एका ठिकाणी संत तुकाराम महाराज म्हणतात अनुतापे झाला झाडा. अनुताप म्हणजे काय, पश्चाताप, की आपण जो आतापर्यंत प्रपंच करत असतो, व्यवहार करत असतो, वासनांच्या मागे असतो, तर त्यापासून आता मला पश्चाताप झाला आणि मी ते सोडून परमार्थाकडे लागलो, याला झाडा करणं असं म्हणायचं.
मग जेविले ते संत मागे उष्टावळी, की संत एक साधन करून तृप्त झाले आणि त्यांनी जे काही लिहून ठेवलं त्या पत्रावळी म्हणजे ते साहित्य वाचून जे काही माझ्याकडं मला अनुताप झाला आणि जे काही माझं प्रापंचिक यात मी जो काही गुंतलेला होतो त्याचा मी झाडा केला. आणि काय केलं तर सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा. आता सोवळं ओवळं याचा अर्थ आपण शास्त्र असा करू, कारण शास्त्रामध्ये हे फार आहे. शास्त्रामध्ये पण कुठलं शास्त्र तर कर्मकांडाचं, त्याच्या त्या सोवळ्या आणि ओवळ्याच्या कल्पना आहेत की कोण पवित्र आहे कोण अपवित्र आहे. या शास्त्रांच्या नादी जर लागलं तर एकतर आपला जन्मसुद्धा पुरणार नाही. म्हणजे तुम्हाला स्नान कसं करायचं, आंघोळ कशी करायची याचं जर शास्त्र हवं असेल तर ते एवढं आहे तर तुम्हाला एक वर्षसुद्धा पुरणार नाही. एवढं बार बारकावे त्यात असतात. तर तुकाराम महाराज म्हणतात या शास्त्रापासून, कुठल्या शास्त्रापासून, हे कर्मकांडात अडकवणारं जे शास्त्र आहे किंवा भगवंताला दूर ठेवून करावं लागणारं जे शास्त्र आहे, बरं का, त्याच्यावर श्रीकृष्णांनी किंवा माऊलींनी टीका केलेली आहे. श्रीकृष्णांनी गीतेमध्ये आणि माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये की कर्माच्या जाळ्यात ते एवढे अडकलेले आहेत की त्यांना भगवंताचा विसर पडलेला आहे. मग या मार्गातून तुकाराम महाराजांना जायचं नाही म्हणून ते म्हणतात सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा, पासूनी सकळा अवघ्या दुरी, की यांच्यापासून मी दूर राहिलो. आहे की नाही? म्हणजे संतांनी दिलेलं तत्वज्ञान मी स्वीकारलं आणि त्याप्रमाणे अवघ्या पत्रावळी करुणी झाडा, त्याप्रमाणे मला अनुताप झाला, परंतु मी या शास्त्रांच्या कर्मकांडांच्या मार्गाने गेलो नाही. हे त्यांना दुसऱ्या चरणातून सुचवायचं होतं. सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा, पासूनी सकळा अवघ्या दुरी. आता त्यानंतर एक योगाचा मार्ग आहे, जसं कर्मकांडाचा मार्ग आहे तसा योगाचा मार्ग आहे. तर योग मार्गातही असे मार्ग आहेत ज्याच्यात भगवंतांची जरूर नाही, भगवंतांची जरूर नाही. तो योगाचा मार्ग इथे आहे की परे परते मज न लगे लागे सांगावे, हे तो बरे देवे शिकविले. की कोण म्हणतात नाही तो परावाणीच्या पलीकडे आहे. लक्षात घ्या की जो सगुण भक्त आहे त्याच्या भक्तीची जी सुरुवात आहे तर यात त्याला रस नाही. म्हणून जसा कर्मकांडांचा मार्ग त्याने टाळला, सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा, तसा ह्या योगाचा सुद्धा मार्ग त्याने टाळलेला आहे. परे परते मज न लगे सांगावे, हे तो बरे देवे शिकविले. की भगवंतांनी ही माझ्यावर कृपा केली, हे बरं झालं की या योगाच्या मार्गात सुद्धा मी अडकलेलो नाही. तिसरं चरण ते असं सांगतात, दुसऱ्या ते आम्ही नाही आतळत, जाणूनी संकेत उभा असे. तर हा ज्ञान मार्ग आहे, कारण दुसरं जे आहे ते ज्ञानमार्गात येतं. द्वैत आहे तो ज्ञानमार्गाचा, ती ज्ञानमार्गाची सुरुवात आहे की त्यांना द्वैतातून अद्वैतात जायचं असतं. तर त्या सुद्धा मार्गावर तुकाराम महाराज पडलेले नाहीत. दुसऱ्या ते आम्ही नाही आतळत, जाणूनी संकेत उभा असे. कारण त्यांना हे माहीत आहे की सुरुवातीला यातून पडलो मी तर काय होणार आहे.
त्यामुळे त्यांनी कर्मकांड टाळलं, लक्षात घ्या. त्यानंतर त्यांनी योग मार्ग सुद्धा टाळला आणि त्यानंतर त्यांनी ज्ञानमार्ग सुद्धा टाळला. हा, दुसऱ्या चरणात त्यांनी कर्मकांड टाळलं, तिसऱ्या चरणात योग मार्ग टाळला आणि चौथ्या चरणात त्यांनी ज्ञानमार्ग टाळला. आणि पाचवं चरण किती छान आहे पहा, की येथे काही कोणी न धरावी शंका. की तुम्हाला असं वाटेल की महाराज तर योगावर टीका करतायत, कर्मावर टीका करतायत, ज्ञानावर टीका करतायत, पण तसं नाही. त्यातल्या शुष्कतेवर मी टीका करतोय. हां, त्यात जे भगवंतांना प्राधान्य दिलेलं नाही त्याच्यावर श्री महाराजांची टीका आहे, त्याच्यामुळे त्यांनी तो मार्ग स्वीकारलेला नाही. मज चाड एका भोजनाची, भोजन म्हणजे सगुण दर्शन, याची मला चाड आहे, ज्याचा जिवंत अनुभव आहे, आहे की नाही. रोकड परब्रह्म हे महाराजांना पाहिजे, रोकड दर्शन हे त्यांना पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की हे ज्ञानमार्ग म्हणा, योग मार्ग म्हणा किंवा कर्मकांड म्हणा, यात भक्ती प्रमुख आहे. जसं ज्ञानमार्गात सुद्धा श्रीमदद् शंकराचार्य सांगतात, मोक्ष कारण सामग्र्याम भक्तिरेव गरीयसी, की मोक्षासाठी जी सामग्री लागते यामध्ये भक्ती हे अतिशय उत्तम असं साधन आहे. आणि आपल्याला संतांनी सांगितलेलं आहे की भक्ती सिद्ध झाल्याशिवाय ज्ञान ही एक एकांगी बाजू आहे, त्यासाठी भक्ती आवश्यक आहे. हा उपदेश जो आहे किंवा हे तत्वज्ञान जे आहे या अभंगातून अतिशय स्पष्ट झालेलं आहे. हे ठीक आहे, प्रत्येकजण या अभंगाचा वेगळा अर्थ लावू शकतो, पण मला जसा अर्थ सुचला तो हा अर्थ आहे की महाराजांना रोकडा अनुभव पाहिजे, त्यांना आधी भक्ती सिद्ध करायची, त्यांना कोरडं काही नको. म्हणून ते म्हणतात येथे काही कोणी न धरावी शंका, की असा संशय घेऊ नका की कर्ममार्ग चुकीचा आहे किंवा योग मार्ग चुकीचा आहे किंवा ज्ञानमार्ग चुकीचा आहे. मला आधी भक्ती मार्ग जो आहे त्यासाठी मी आलेलो आहे. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी, बोलले जे ऋषी साच भावे वर्ताया, झाडू संतांचे मार्ग. हा जो अभंग आहे यात त्यांनी आपलं उद्दिष्ट जे काय आहे ते दर्शवलेलं आहे. आणि ते सांगतात पिटू भक्तीचा डांगोरा, कळी काळाशी दरारा, तुका म्हणे करा जय जयकारा आनंदे. भक्ती मार्ग हा उजळावया आलो वाटा, ह्या वाटां ह्या वाटा उजळवण्यासाठी संतांचा जन्म झालेला आहे, भक्तीचा पुरस्कार करण्यासाठी जन्म झालेला आहे. ह्या अभंगातून हे स्पष्ट होतं. ते म्हणतात की असं अशी शंका धरू नका की यांच्यावर मी टीका करतोय. माझं चाड एका भोजनाची, भोजन म्हणजे सगुण परमात्म्याचं दर्शन, उपासना, भक्ती, हे अर्थ यातून सूचित होतात. आणि शेवटी ते अगदी स्पष्ट करतात शेवटच्या चरणात की लाचावला तुका मारितसे झड, पुरविले कोड नारायणे.
हे जे पुरविले कोड नारायणे आहे ना, म्हणजे हे जाणून भगवंतांनी माझे लाड पुरवले. हे लाड पुरवणं काही कर्मकांडात बसत नाही, हे लाड पुरवणं काही योगात बसत नाही, हे लाड पुरवणं काही ज्ञानमार्गात बसत नाही, हे लाड पुरवणं भक्तीमध्येच शक्य आहे. त्यामुळं आपण जसा या अभंगाचा अर्थ सुचला त्याप्रमाणे आपण करण्याचा प्रयत्न केला. अतिशय सुंदर असा हा अभंग आहे. पुन्हा आपण एक वार सांगू की महाराजांच्या अभंगांचा अर्थ यथार्थपणे करणं, त्यांना जसं अपेक्षित असेल असा करणं हे अशक्य कोटीतलं काम आहे. आपली जशी योग्यता आहे असेल, अंतःकरणाचं जसं सामर्थ्य असेल त्याप्रमाणे तो अभंग त्या अर्थाचं प्रकाशन करतो. हा अभंग कशा बाबतीत असेल याची आपण एक शक्यता वर्तवली, ती बरोबर असेलच असं नाही. आणि अतिशय सुंदर असा हा अभंग आपण पाहिला, ज्यामध्ये भक्तीचं प्राधान्य जे आहे ते श्री संत तुकाराम महाराज यांनी वर्णन केलं. रामकृष्ण हरी.